मंडळी, मुंज्यांचे वार चालू झालेले आहेत आणि उद्या परमेश्वराचा उपवास आहे, म्हणजे मुलांच्या आयुष्यवर्धनासाठी हा उपवास बायका करतात. तर या उपवासाला गोडच पदार्थ खातात. गोड पदार्थांमध्ये आपण बनवूया राजगिऱ्याच्या वड्या. अर्धा पाव मी राजगिरा घेतला. कढई तापून त्यात थोडा थोडा राजगिरा घालायचा. कपड्यांनी असं हलवलं म्हणजे लगेच लाह्या तयार होतात, किंवा मग सराट्याने हलवत राहावे आणि वरून जाळी ठेवावी म्हणजे लाह्या पटकन तयार होतात. लाह्या भरलेलं ताट असं हलवून घ्यावं म्हणजे खाली जे आकोर राहतात, म्हणजे न फुटलेले राजगिऱ्याचे दाणे राहतात ते खाली राहतात आणि लाह्या लाह्या वर येतात, ते आपण बाजूला काढून घेऊया. खाली उरलेले जे आकोर आहे त्याचं मी पीठ करून कणकेमध्ये मिसळणार आहे. वड्या करण्यासाठी अगदी छोटी वाटी जी असते तेवढा गूळ घेतला आणि जेवढा गूळ घेतला त्याचा अर्धच पाणी घ्यायचं, थोडंसं कमीच पाणी घालावं म्हणजे मग आपला पाक व्यवस्थित होईल. गूळ विरघळल्यानंतर एक तारी पाक तयार होतो. एक तारी पाक होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे आणि एक तारी पाक झाल्यानंतर एक दोन मिनटं आणखी हा पाक होऊ द्यायचा. एक तारी पाकाचे लाडू बनवतात आणि त्यानंतर आपल्याला ह्या राजगिऱ्याच्या लाह्या पाकामध्ये मिक्स करूया आणि तूप लावलेल्या ताटामध्ये आता हे आपण ओतलेलं आहे आणि हे छान आता एका वाटीला तळाशी थोडंसं तूप लावून छान आपल्याला सपाट बनव करून घ्यायचं आहे. एकसारखं आपण हे मिश्रण थापून घेतलं आहे. कटरच्या साहाय्याने आपण याच्या छान वड्या पाडून घेऊया आणि मग थोड्या वेळानंतर गार झाल्यानंतर याच्या वड्या सहजच अलगद निघतात. राजगिऱ्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं. ग्लुटेन फ्री असल्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते, हृदयाचे संरक्षण होते, त्वचा चमकदार होते. करायला सोपे आणि झटपट अशा ह्या वड्या आहेत. तर तुम्ही ह्या वड्या नक्की करून बघा आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. माझ्या फोटोवर म्हणजेच चॅनल आयकॉनवर क्लिक करा, त्यानंतर व्हिडिओज या शब्दावर क्लिक करा आणि माझे संपूर्ण व्हिडिओज बघा. तुम्हाला कोणती रेसिपी हवी आहे ते पाहण्यासाठी प्लेलिस्ट बटनसुद्धा तुम्ही दाबू शकता आणि त्यावर माझ्या सर्व रेसिपीज उपलब्ध आहेत, नक्की बघा. तुम्हाला कोणती रेसिपी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. बाय.